नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठाच्या BCom first year semester 2 NEP नुसार Digital Marketing या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न कशा प्रकारचे असतील, प्रश्नाचं स्वरूप कशा प्रकारचं असतो, कोणता टॉपिक किती मार्काचं वेटेज आहे हे आपल्याला समजतं. त्याचबरोबर अभ्यास कसा करावा, कोणत्या प्रश्नावर जास्त भर द्यावा, कोणत्या टॉपिकवर जास्त भर द्यावा हे आपल्याला समजतं. आणि त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचं थोडक्यात विश्लेषण या ठिकाणी बघणार आहे. बघा, ही जी प्रश्नपत्रिका आहे मार्च एप्रिल 2025, 19 मे 2025 रोजीची प्रश्नपत्रिका आहे. एकूण 30 मार्काची ही प्रश्नपत्रिका आहे. 2 क्रेडिटचा हा विषय आहे. ठीक आहे, तर बघा यामध्ये प्रश्न पहिला 4 मार्कासाठी, म्हणजे 4 प्रश्न 4 मार्क, एका प्रश्नाला 1 मार्क. खालील दिलेले योग्य पर्याय निवडून गाळलेल्या जागा भरा. पहिला बघा, त्यामध्ये सामाजिक माध्यमावर अनुयायी किती वेळा सामग्री शेअर करतात हे मोजणारी मेट्रिक टिंबटिंब आहे. पहिला बघा, प्रशंसा दर, विस्तार ऑब्लिक प्रवर्धन, रूपांतरण दर आणि चौथा जो आहे ते क्लिक थ्रू दर, क्लिक थ्रू दर. ठीक आहे, तर बघा यामध्ये सामाजिक माध्यमावर अनुयायी किती वेळा सामग्री शेअर करतात ही मोजणारी मॅट्रिक जी आहे त्याला आपण विस्तार किंवा प्रवर्धन असं म्हणतो. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विस्तार. ठीक आहे, पुढे बघा, शोध जाहिरात टिंबटिंब पद्धतीवर कार्य करते. Pay per view, pay per files, pay per click, cost per sales. तर बघा, शोध जाहिरात ही जी कार्यपद्धती आहे किंवा ही जी पद्धत आहे ते पे पर क्लिक या कार्यपद्धतीवर चालते, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पे पर क्लिक. पुढे बघा, प्रश्न तिसरा या ठिकाणी, गुगल जाहिरात मोहिमेसाठी टिंबटिंब मोहीम प्रकार उपलब्ध आहेत. तर यामध्ये बघा, शोध मोहीम, कमाल कामगिरी, प्रदर्शन आणि शॉपिंग आणि वरील सर्व. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर जे आहे बघा, गुगल जाहिरात मोहिमेसाठी टिंबटिंब मोहीम प्रकार उपलब्ध आहेत. शोध मोहीम आहे, कमाल कामगिरी पण आहे आणि प्रदर्शन आणि शॉपिंग पण आहे, म्हणजे वरील सर्व, ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढे बघा, चौथा प्रश्न या ठिकाणी, जेव्हा एखादा ग्राहक न्यूज लेटरसाठी साइन अप करतो तेव्हा टिंबटिंब ईमेलवर पाठवला जातो. प्रमोशनल, स्वागत, परित्यक्त कार्ट, हंगामी. तर बघा, ह्यामध्ये या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे, जेव्हा एखादा ग्राहक न्यूज लेटरसाठी साईनअप करतो तेव्हा स्वागत ईमेल पाठवला जातो. म्हणजे हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. ठीक आहे. पुढे बघा, प्रश्न 1 मधला ब, चूक की बरोबर ते लिहा. 2 मार्कासाठी आहे. एकूण 2 प्रश्न या ठिकाणी आहेत. चूक किंवा बरोबर आपल्याला इथे सांगायचं आहे. प्रदर्शन जाहिराती केवळ वेबसाईटवर दिसतात आणि त्या मोबाईल ॲप्समध्ये दर्शवता येत नाहीत. तर हे वाक्य चुकीचं आहे. बघा, प्रदर्शन जाहिराती केवळ वेबसाईटवर दिसतात आणि त्या मोबाईल ॲप्समध्ये दर्शवता येत नाहीत, हे वाक्य पूर्णपणे चुकीचं आहे. कारण जाहिराती आपल्याला मोबाईलमध्ये बघता येतात, टीव्हीमध्ये बघता येतात, वेबसाईटवर दाखवता येतात, सोशल मीडियावर बघता येतात, बरोबर आहे. म्हणजे भरपूर असे त्याचे माध्यमं आहेत, त्यामुळं हे जे वाक्य आहे ते चुकीचं आहे. पुढे बघा, दुसरा प्रश्न या ठिकाणी, सामग्री विपणन केवळ अल्पकालीन ग्राहक सहभागावर लक्ष केंद्रित करते. तर बघा, हे जे वाक्य आहे ते चूक आहे. केवळ अल्पकालीन नाही आहे तर दीर्घकालीन ग्राहक सहभागावर लक्ष केंद्रित करते. ठीक आहे, म्हणून याचं उत्तर आहे चूक. म्हणजे दोन्ही वाक्य ह्यातले चुकीचे आहेत. का चुकीचे आहेत ते तुम्हाला मी सांगितलं आहे. ठीक आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 2 या ठिकाणी 6 मार्कासाठी हा प्रश्न आहे. 2 प्रश्न आपल्याला विचारलेत, म्हणजे एक प्रश्न 3 मार्काला एक प्रश्न आहे. 3 मार्कासाठी एक प्रश्न ह्या ठिकाणी आहे. पहिला प्रश्न आहे, प्रदर्शन जाहिरातीचे फायदे, डिस्प्ले ॲडव्हर्टाइजमेंट, त्याचे फायदे आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहेत. आणि पुढं आहे रूपांतरण दर. ठीक आहे, आणखी काय प्रश्न बघूया जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी सोपं जाईल. बघा, प्रश्न क्रमांक 3, एकच प्रश्न आहे, 6 मार्कासाठी ते विचारलं गेलंय. खालील प्रश्नाचे उत्तर लिहा किंवा टिपा लिहा. जाहिरातींच्या क्रमवारीचे आधार, बेसिस ऑफ रँकिंग. ठीक आहे, आणि पुढे बघा प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर द्या. 6 मार्काला आहे. 6 मार्काला दोन्हीपैकी एक प्रश्न आपल्याला लिहायचा आहे. पहिला प्रश्न बघा, ईमेल विपणनाचे प्रकार स्पष्ट करा किंवा सामग्री विपणनातील टप्पे स्पष्ट करा. यापैकी आपल्याला ज्या प्रश्नाचं उत्तर बरोबर लिहायला येतं किंवा भरपूर लिहिता येतं असा प्रश्न निवडायचा आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण लिहायचं आहे. ठीक आहे, पुढे बघा शेवटचा प्रश्न, पाचवा प्रश्न या ठिकाणी, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर द्या. 6 मार्काला आहे. हे पण पुन्हा एकदा 2 प्रश्न आहेत, त्यापैकी एकच प्रश्न आपल्याला लिहायचा आहे. बघा, पे पर क्लिक PPC, ठीक आहे, म्हणजेच पे पर क्लिक.
प्रक्रियेतील प्रमुख टप्पे स्पष्ट करा किंवा सशुल्क शोध जाहिरातीचे फायदे सांगा. या दोन्हीपैकी एक प्रश्न आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठाचे BCom first year semester 2 digital marketing या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.